Satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यामधील शिरवळ येथे बुधवारी मध्यरात्री जुन्या वादातून तरुणाचा तलवारीने सपासप वार करून खून केला. या घटनेमुळे खंडाळा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तरुणाचा खून केल्यानंतर संशयित आरोपी रक्ताने माखलेली तलवार घेऊन पोलीस ठाण्यात हजर झाला. वडवाळी, तालुका खंडाळा येथील उमर उर्फ चंदू शांताराम कोंडाळकर, वय वर्ष 22 वर्षे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. पूर्ववैमनस्यातून राग मनात धरून एका 19 वर्षीय मुलाने 22 वर्षीय तरुणाचा निर्घृण केल्याच्या घटनेने सातारा जिल्हा हादरला आहे. एखाद्याची हत्या करण्यापर्यंत नेमकं प्रकरण काय झाले असेल याची आता पोलीस यंत्रणा तपास करीत आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी तेजस महेंद्र निगडे, वय वर्ष 19 वर्षे, अमर उर्फ चंदू तलवारीने सपासप वार करून हत्या केल्यानंतर स्वतः ती रक्ताने माखलेली तलवार घेऊन पोलीस स्टेशन गाठले. त्याचा असा अवतार पाहून पोलीसही काही वेळाकरिता अवाकू झाले. शिरवळ, तालुका खंडाळा गावच्या हद्दीत जुन्या औद्योगिक वसाहतीमधील काल रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास एका कंपनीलगत असणाऱ्या चौकात युवकाचा तलवारीने सपासप वार करीत खून करण्यात आला. पूर्वीच्या भांडणातून ही घटना घडली असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. या घटनेने गांभीर्य लक्षात घेऊन शिरवळ पोलिसांनी संशयित तरुणाला ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे खंडाळा तालुक्यासह भोर तालुक्यात खळबळ उडाली आहे. खंडाळा तालुक्यातील वडवाळी येथे अमर उर्फ चंदू शांताराम कोंडाळकर, वय वर्ष 22 वर्षे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर भोर तालुक्यातील गुणंद येथील तेजस महेंद्र निगडे, वय वर्ष 19 वर्षे असे खून करणाऱ्या संशयित आरोपीचे नाव आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, फलटण पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल धस, शिरवळ पोलीस निरीक्षक संदीप जगताप घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा करण्यात आला. घटनेची नोंद शिरवळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
Indian Times News.